नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हां, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आपण चाललो आहे कोटमगावला. तुम्हाला माहिती आहे येवल्याचं ग्रामदैवत आहे, बऱ्याच लोकांची कुळदेवी आहे जगदंबा माता, जिथे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीचा वास आहे आणि तिथे आपण चाललो आहोत. आणि स्वामी पहिल्यांदा चालला आहे, कारण डिलेवरीच्या आधी म्हणजे मी सव्वा महिना, आपल्याला माहिती आहे ना की सव्वा महिना झाल्यावरच आपण बाळाला घेऊन देवदर्शनाला जातो, पण मी सव्वा महिन्याच्या आधीच माझ्या घरी गेली होती आणि दिवाळीला अगदी मी दोन दिवस होती. त्या दोन दिवसात याने मला खूप त्रास दिला होता, म्हणून मग तेव्हा पण मी गेली नाही. आणि म्हटलं आता आलो आहे तर आता जाऊया. तर आपल्याला तिथे जायचं आहे आणि अजून एक ठिकाणी जायचं आहे, ते नंतर सांगेल. पण आता मम्मीची वाट बघते, कारण मम्मी गेली आहे केंद्रात. केंद्रातली जी काही सेवा असते, महिन्याची सेवा म्हणजे झाडझूड किंवा केंद्र साफ करणं, ही सेवा आहे मम्मीची महिन्यातून दोनदा असते, एक तारखेला आणि सोळा तारखेला. तर मम्मी आली की आपण जाऊया आणि मग तुम्हाला पण घेऊन जाते मी, कारण उद्या आपल्याला जायचं आहे. बऱ्याच मैत्रिणीच्या कमेंट्स आल्या की तू जाऊ नको कारण तू खूप थकली आहे, स्वामी त्रास देतो असं तसं. पण आरोहीचे ट्युशन सुरू झाले आहे आणि मागच्या वर्षी पण आरोहीचे खूप नुकसान झालं आमच्यामुळे, तिला कुठलेच ट्युशन्स लावता आली नाही किंवा ॲक्टिव्हिटी पण लावता आली नाही, म्हणून आता जायचं आहे. आणि आज माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे, आरोहीच्या बाबांचा. आणि वाढदिवस म्हणजे त्यांना त्यांची जन्मतारीख ॲज सच माहिती नाही आहे, पण तुम्हाला माहिती आहे की शाळेच्या दाखल्यावर आज बऱ्याच लोकांची ज्यांना ज्यांचा वाढदिवस माहिती नाही आहे त्यांचा आज वाढदिवस असतो. तर आज माझ्या पप्पांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्यासाठी केक मागवला आहे, जे त्यांना माहिती नाही आहे. ते खूप बडबड करतील मला, खूप बोलतील की कशाला मागितला, काय गरज आहे. आरोही जा खाली जा बेटा, कारण त्यांना असं वाटतं की मुलीबाळीचं काही घ्यायचं नाही किंवा त्यांनी कुठलाच खर्च नाही करायचा. पण यार आपलं तेवढं तर बनतं ना, एवढं जर आपलं हक्क गाजवतो सगळ्या गोष्टींवर तर कर्तव्य पण करणं आपलं काम आहे. तर बघू एखादा छानसा ड्रेस पप्पाला घेऊया, पायल आणि मी मिळून घेऊ आणि बघू आता काय होतं. चला मी आता आवरते, मम्मी आली की निघू. तर आम्ही निघण्या म्हणजे कोटमगावला जाण्यासाठी निघालो, पण झालं असं की येवल्यात भीषण पाण्याची टंचाई आहे. आठ दिवसातून एकदाच पाणी येतं आणि पाणी संपलं होतं, सो टँकर वगैरे येणार होतं आणि टाकी साफ करणारे लोकं पण येणार होते. तर मम्मी बोलली, तिला काही जमणार नव्हतं, तर मम्मी बोलली की भावाला की तू जा तिच्याबरोबर. सो भाऊ आणि मी आणि स्वामी आम्ही तिघंच जणं गेलो होतो. तर अगदी जवळ आहे कोटमगाव, म्हणजे येवला कोटमगाव काही अंतर नाही आहे, खूप जवळ आहे. गेलो आणि खूप सुंदर दर्शन झालं होतं. आता मी काहीच बोलत नाही, तुम्हीही दर्शन घ्या माझ्या बरोबर. आणि कधी पण जर संभाजीनगर ते येवल्याचा प्रवास असेल किंवा संभाजीनगर ते नाशिकचा प्रवास असेल तर नक्कीच तुम्हाला कोटमगावचं दर्शन होईल, तुम्ही बघा. आणि मंदिर खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे आणि मूर्ती तर बापरे खूपच प्रशस्त, खूप छान.
हां हां. तर त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि पप्पांचा वाढदिवस साजरा केला. हे माझे वडील आहे. जे जुने लोक आहेत त्यांनी पाहिलं आहे, जे नवीन आहे त्यांना सांगते. आणि पप्पांची आवडती एकुलती एक लाडाची नात आरोही, त्यांचा आरोहीमध्ये प्रचंड जीव आहे. कदाचित स्वामीपेक्षा पण जास्त म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही गेली माझ्या मैत्रिणीला भेटायला, जिला मी तब्बल दहा वर्षांनंतर भेटली.
कोणी नाही आलं. तर मी आली आहे माझ्या मैत्रिणीला भेटायला. इकडे गजानन महाराजांचं मंदिर आहे, पण नेमकी मंदिर बंद आहे. आणि मी माझ्या मैत्रिणीला तब्बल दहा वर्ष झाले असेल आपण भेटलेलो, दहा वर्षापेक्षा पण जास्त. आणि ती तेवढीच सुंदर दिसते जेवढी ती कॉलेजमध्ये होती. तर ही आहे माझी मैत्रीण सरोज. आम्ही तिला काय म्हणायचो, कॅटरीना, तेवढी सुंदर दिसते. राजस्थानची आहेत खूप, आणि जेवढी दिसायला छान आहे तेवढी मनाने पण छान आहे. तर ह्या तिच्या दोन मुली आहे. से हाय, इकडे या. आपको हिंदी नाही, आपको हिंदी. हाय बेटे, या तुम्ही खेळा जा. तर आम्ही खूप वर्षानंतर भेटलो आणि अगदी पाच दहा मिनिटच भेटणार आहोत, कारण ती आता नाशिकला येणार आहे उद्या आणि मग ती माझ्या घरी येणार आहे. मी तिला आमंत्रण दिलं आहे, बघू आता ती येते का नाही. पण खूप छान वाटलं, जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि खरंच खूप खूप वर्षानंतर आम्ही भेटलो.
आणि रात्री अकरा वाजता मी भेटतो.
रात्री अकरा वा वाजता भेटलो. तिचंही जेवण बाकी आहे, माझंही जेवण बाकी आहे. आता ते जाऊ दे, आम्ही आमच्या गप्पाच खूप आहे, आमचा टाईमच त्याच्यात जाईल.
आमचं हो, त्याच्याने पोट भरलंय.
आणि I think व्लॉगमध्ये ही माझी फर्स्ट फ्रेंड आहे जी तुमच्याशी बोलती आहे, नाहीतर नेहमी आपण व्हॉइस ओव्हरमध्येच बोलतो.
तर गप्पा जिथे मारत होते ते तिथेच अतिशय सुंदर असं ग गजानन महाराजांचं मंदिर होतं, खूप सुंदर होतं. त्याच्यानंतर मग दहा मिनटं बसलो, अगदी घरी आलो. मग घरी मेनू होता खिचडी, पनीरची भाजी, पोळी आणि आंब्याचा रस. तर हे जेवण केलं आणि मग नंतर झोपायला गेले.
तर मी जाऊन आली तिकडे, सरोजला भेटली आणि घरी आली. आणि स्वामी उठला, तो परत झोपेल थोड्या वेळाने, हो ना बाबू? आणि आता माझं तोंड बघतोय तो की आई काय करते म्हणून. हो, तर कसं कसं असतं ना आपलं, आपण जेव्हा आयुष्याचा एक एक टप्पा क्रॉस करत जातो, पार करत जातो, तेव्हा असं वाटतं की आधीचं आयुष्य किती छान होतं ना आपलं. अगदी तुम्हाला खोटं वाटेल की मी फक्त तिला दहा मिनटं मॅक्झिमम भेटली असेल. जे भावाने सोडून दिले आणि तो आईस्क्रीम घेऊन येऊपर्यंतच मी त्याला तिला भेटली.
कारण स्वामी होता आणि मला वाटलं तो झोपेल किंवा त्याचा एक धाक असतो ना आपल्या बहीण, नाही बाई तो उठेल तो उठेल, म्हणून थोडाच वेळ भेटली. पण ती येणार आहे नाशिकला, आज आज येणार आहे, आज उद्या आहे ती. Let see, जर ती नवशा गणपतीला आली तर आपण भेटूया. बघू आता काय होतं. तर पण लग्नानंतर आयुष्य किती बदलून जातं ना, मैत्रिणी वगैरे. हा एक म्हणजे आयुष्याचा भाग आहे, मैत्रिणी असावीच, पण तेवढं नाही राहत आधी लग्नाआधी कसं बिनधास्त असतो आपण, आता तसं नाही आहे, बऱ्याच गोष्टी बदलता. असो, छान वाटलं तिला भेटून. खूप वर्षानंतर मी माझ्या मैत्रिणीला भेटले. लग्नानंतर बऱ्याच मैत्रिणी झाल्या, पण लग्नाच्या आधीच्या शाळेतल्या किंवा कारण ती आणि मी आम्ही शाळेपासून ते कॉलेजपर्यंत बरोबर होतो. तर मग शाळेच्या मैत्रिणी किंवा कॉलेजच्या मैत्रिणी भेटतं लग्नाच्या आधीच्या, तर ते वेगळंच असतं. तर तीच एक एकमेव भेटली. एक माझी मैत्रीण आहे अश्विनी, तर तिलाही भेटणार होती, पण ती पण लवकर गेली, सो आमची आमची ती पण काही भेट झाली नाही. असो, कधीतरी कधीतरी कोणाला तरी भेटूया आपण, मग नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. बऱ्याच कमेंट्स अशा आल्या की मावशींचा नंबर द्या किंवा मावशींना प्रश्न प्रश्नोत्तर, इवन मावशींना पण फोन आले की काय की मावशी आमच्या समस्या आहे. मी तुम्हाला एक सांगते, आपण जेव्हा प्रश्नोत्तरं घेतो, थोडक्यात सांगते, आपण जेव्हा प्रश्नोत्तरं घेतो, तुम्ही तुमच्या घरात कोणाचं रडगाणं ऐकाल का? कोणीतरी येऊन तुम्हाला तुमचं दुःख सांगते तेव्हा तुम्ही काय म्हणाल, ए बाबा माझ्या घरात ते चालणार नाही. थोडक्यात काय, प्रश्नोत्तरं असेल तर ते केंद्रात घेतले जातात. मावशी लाईव्ह घेता प्रश्नोत्तरं, सगळ्यांना माहिती आहे. सविता साळवे त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, त्या लाईव्ह प्रश्नोत्तर घेतात, तिथे तुम्ही बिनधास्त कितीही केवढेही तुम्ही प्रश्न विचारू शकता. सेकंड, तुम्हाला खूपच इमर्जन्सी असेल तर तुम्ही त्यांना व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुमच्या अडचणी तुम्ही डेफिनेटली सांगू शकता. पण बऱ्याच महिलांचं असं उत्तर येतं तर मला खूप कसतरी वाटतं की मा मावशी आम्हाला टाईम नाही आहे, तुमचं ला लाईव्ह बघायच्या वेळेस आम्हाला आम्हाला म्हणजे तुमच्या लाईव्हच्या वेळेस आम्हाला ऑफिस असतो, आम्हाला मेसेज टाईप करायचा कंटाळा येतो आणि आम्हाला नंतर वेळ मिळणार नाही आहे. तुम्हाला गरज आहे ना, तर हे तुम्हाला करावं लागेल. मला सांगा, आपल्याला जर गरज आहे तर आपण त्या व्य आपण आपला टाईम त्या व्यक्तीसाठी देतो की नाही का? तर त्याला आपल्याला गरज आहे. मग तुम्ही त्यांना असं कसं म्हणता की आम्हाला नाही जमणार? किंवा अर्थात मी समजू शकते की तुमचा लाईव्ह असतो तेव्हा, म्हणजे मावशींचा लाईव्ह असतो तेव्हा तुमचं ऑफिस वगैरे असतं, मी डेफिनेटली समजू शकते. बट स्वामी इकडे ये, इकडे ये, अ पप्पा एक मिनिट आली. हां, तर मला सांगा, तुम्हाला गरज आहे तर तुम्हाला त्यांना वेळ देणं, तुमच्या समस्या सांगणं. जेव्हा मावशी सांगत असतात की तुमचे देव तपासा, तुम्ही बिनधास्त त्यांना फोटो सांग फोटो दाखवता, असं कसं चालेल? फोटोवरनं कसं काय त्यांना समजेल हो आपलं देव? तुम्हाला जर प्रत्यक्षित त्यांना भेटणं, तुमचे प्रश्न उत्तर, काही काही समस्या खूप असतात अर्थात की फोनवर त्या सांगू शकत नाही किंवा त्या पण त्यांच्या वास्तूमध्ये तुमचे प्रश्नोत्तर घेऊ शकत नाही. जेव्हा त्या केंद्रात असता, गुरुवारी असता, सोमवारी असता त्या, तिथे जेव्हा त्या सांगतील की मी केंद्रात आली आहे, मग तुम्ही फोन करा, मग तेव्हा तुम्ही फोन करायचा. तेव्हा तुम्ही म्हणता की मावशी आम्हाला तेव्हा टाईम नाही आहे, असं कसं होईल हो? तुम्हाला गरज आहे ना. म्हणजे असं कधी कधी असं वाटतं की बापरे, म्हणजे म-, माझंच काही चुकतं का काय का? मग मी तुम्हाला सांगते की त्यांची मदत घ्या तर त्या मदत करायला तुम्हाला तयार आहे, पण तुमचं जर एवढं टाईम मॅनेजमेंट असेल तर कसं शक्य ना. अ, साडेसहा सात नंतर त्या सोमवारी आणि गुरुवारी केंद्रात असता, तिथे तुम्ही त्यांना फोन करून प्रश्नोत्तरं तुम्ही घेऊ शकता. घरात त्या कोणाच्याच प्रश्नोत्तर घे-, घेणार नाही. इवन मलाही कधी कधी फोन जातात, मी त्यांना सांगते की ताई मी घरात आहे, मी घराच्या बाहेर गेल्यावर तुम्हाला प्रश्न घेते, कारण तो एक दोष आम्हाला पण लागलेला असतो किंवा लागला जातो. तुम्हीही स-, समजून घ्या, आपण स्वामी भक्त आहोत, एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्या म-, म्हणतात तरी पण की ताई तुम्ही म-, मॅसेज करा, तुम्हाला मॅसेज टाईप करायचा कंटाळा येतो, तो तुमचं म्हणणं आहे की मावशी आमच्याशी फोनवरच बोला. नाही हो, कोणी तुम आपल्याला गरज आहे ना, तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. आणि एक मिनटं, हां, तर हे, हे सगळं असं आहे. तर प्लीज तुम्ही समजून घ्या मैत्रिणींनो, तुमच्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करायला तयार आहे, पण तुम्हाला तुमचा वेळ देणं महत्त्वाचं आहे. सेवेसाठी वेळ द्यावा लागतो, तुम्ही पैसा ओतून तिथे काम नाही होणार आहे, तुम्हाला वेळ देणं महत्त्वाचं आहे. I hope तुम्ही समजलं असेल तुम्हाला की मला काय म्हणायचं आहे. कारण बघा, आपल्यामुळे मुळे कोणाला तरी त्रास होतो आहे, हे खूप चुकीचं आहे की नाही सांगा बरं. तर तुम्ही पण थोडं समजून घ्या. लाईव्हला ठीक आहे, मी समजू शकते कधी कधी आपले प्रॉब्लेम खूप पर्सनल असतात की लाईव्हला आपण मेसेज नाही करू शकत किंवा लाईव्ह आपण नाही चॅट करू शकतो, किंवा जसं लाईक तुम्ही मला कमेंटद्वारे काही प्रश्न उत्तर नाही सांगू शकत, तसं त्यांचं पण आहे, मी ॲक्सेप्ट करते, पण तुम्ही पण थोडंसं समजून घ्या ना प्लीज. मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते, कारण त्यांना पण कुठेतरी तो त्रास होतो आहे आणि मला तुमचंही मन राखायचं आहे आणि त्यांचंही मन राखायचं आहे. असो, चला आता झोपूया, बारा साडेबारा झालेले आहे, उद्या भेटू आपण, ठीक आहे. चलो गुड नाईट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.